नमस्कार मित्र, मी तुमचा मराठी मुलगा सतीश रायडर. मित्र, माझ्या न्यू ब्लॉगमध्ये मित्र तुमचे स्वागत आहे. मित्र, आज माझ्या मिसेसचा बड्डे आहे. जास्त काही मोठा सेलिब्रेशन नाही करणार, थोडं लाईटली असं गिफ्ट वगैरे करणार, केक वगैरे काही कटिंग नाही करणार. आणि ह्याच्यानंतर आम्ही डीमार्टला जाणार आहे. चला. त्याच्यानंतर मुलींनी मिसेसला गिफ्ट दिलं आणि माझ्याबरोबर पण एक फोटो काढला आम्ही. नंतर डीमार्टला जाण्यासाठी आम्ही तयार झालो. नंतर बिल्डिंगखाली येऊन मी माझ्या बाईकजवळ गेलो. नंतर बाईक पार्किंगमधून काढून बाहेर आलो मी. नंतर मग आम्ही चौघजण पण बाईकवर बसलो आणि मुलीच्या हातात कॅमेरा देऊन मुलीला राईडची जरा व्हिडिओ शूट करायला सांगितलं. पहिलाच सिग्नल लागला मला. ग्रीन सिग्नल पडल्यावर नंतर मी माझी बाईक परत चालू केली आणि आपली राईड परत नेहमीप्रमाणे चालू ठेवली. रोडवर मस्तपैकी छान छान असा उजेड होता आणि आजूबाजूला मस्तपैकी बाईक वगैरे चालू होत्या आणि राईड करायची मजा अजूनच मस्त वाटत होती मला.
गाडी लागला लागला हा
रात्री उजेडामध्ये पण आजूबाजूची झाडे किती मस्त वाटते बघा मित्र.
चला.
हा सेकंड सिग्नल मला पडला आता. सिग्नल चालू झाल्यावर नंतर मी डीमार्टच्या रोडला जाण्यासाठी निघालो. उद्यापासून नवरात्र चालू होणार आहे. रोडला किती मस्त लाईटिंग केले बघा.
काय ग? हॅलो.
चला, आपण आता पोचलो डीमार्टला. चला, आता मी डीमार्टमध्ये एंट्री करतोय. आज हॉलिडे असल्यामुळे डीमार्टमध्ये पण भरपूर अशी प्रचंड अशी गर्दी होती. आम्ही आतमध्ये जाऊन मिसेसनी मस्तपैकी मग आपली शॉपिंग चालू केली.
नंतर डीमार्टमधून शॉपिंग करून मग मी पार्किंगमधून माझी बाईक बाहेर काढली. नंतर मग आम्ही शॉपिंग करून झाल्यावर मग आम्ही हॉटेलला थोडं जेवायला गेलो आणि मग स्टार्टर आम्ही मागितला.
चला मित्र, आजची डीमार्टची शॉपिंग झालेली आहे माझी आणि मी आत्ताच घरी आलेलो आहे. हॉटेलमध्ये जाऊन मस्तपैकी जेवण वगैरे केलं फॅमिलीबरोबर आणि आत्ताच घरी पोहोचलेलो आहे. चला मित्र, बाय बाय, गुड नाईट, शुभरात्री.